नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही चाललो आहोत फिरायला. हाय का? आज मी शोधून काढलं हे छान असं लोकेशन जे आहे C B D बेलापूरमध्ये. मेन इथं येण्याचं कारण आमचं हेच आहे की आम्हाला खाटुश्यामजीचं दर्शन घ्यायचं होतं. I think नवी मुंबईमध्ये हे एकमेव खाटुश्यामजीचं मंदिर आहे. आजूबाजूला हनुमान मंदिर, दुर्गा माता मंदिर, अय्यप्पा मंदिर पण आहे. आपण तिथेही दर्शन घेऊ.
हम्म? सिया, सिया इकडे बघ.
कुठे गेली ती?
चल, किती मस्त आहे ना.
आज आमचं इथे येण्याचं मेन रिझन हेच आहे. तुम्हालाही दाखवते, तुम्ही दर्शन करून घ्या. आणि त्यांची इच्छा अस- असेल तर ते आपल्याला लवकरच राजस्थानलाही घेऊन येतील.
हर हर महादेव सुखी ठेवा.
चला.
सुखी ठेवा.
चल बालिके.
हे तिथं समोर आहे जिथं आपण हनुमान मंदिर खाटूश्यामजींच्या दर्शनाला गेलेलो आणि आत्ता आपण गजानन महाराजांचं दर्शन घेतलंय. त्यानंतर आता आपण खाली जा जाणार आहोत अय्यप्पा स्वामींचं दर्शन घ्यायला. मस्त आहे ना इथं शांतता.
कळंबोलीचे आहे ते, कळंबोली कळंबोली. सुखी ठेवा, सुखी ठेवा. चला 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 चला. पडशील पडशील.
समोर दिसतंय ते देवीचं मंदिर आहे. मध्ये अय्यप्पा स्वामींचं मंदिर आहे. त्याचा दरवाजा समोर आहे. ते फोटो काढून देत नव्हते, मग त्यांची परमिशन घेऊन मी फक्त बॅक साईडने मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. आणि इकडे आहे गणपतीचं मंदिर. आता तुम्ही म्हणता मंदिरातनं डायरेक्ट मॉलमध्ये कसं आहे, तर आम्ही आत्ता आलो आहोत मॉलमध्ये धुरंधर मूवी बघायला आणि आम्ही सियाला आणलेलं नाही आहे. फर्स्ट टाईम आम्ही सियाला सोडून आलो आहोत आणि चार तासांचा मूवी आहे. दे.
हम्म?
तर आत्ता मूवी बघून झालाय आमचा. आता आम्ही घरी जाणार आहोत. घरी गेल्यावर तुम्हाला रिव्ह्यू देते. आत्ता आलो आहोत घरी आणि मूवी एकदम मस्त होता. अक्षय खन्ना, आर माधवन, अर्जुन राजपाल मस्त ॲक्टिंग केली होती आणि नक्की बघायला जा हा मूवी. याच्यामध्ये चार पार्ट म्हणजे बऱ्याच पार्टमध्ये मूवी कन्वर्ट केलेला आहे आणि ओरिजिनल कॉल रेकॉर्डिंग आणि जे आपल्या सव्वीस अकरामध्ये जे ताज हॉटेलला बॉम्बस्फोट झालेला त्याचे फुटेज पण त्यांनी मूवीमध्ये टाकले आहेत. तर नक्की मूवी बघा, एक नंबर मूवी आहे. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye. छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आजचं लोकेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.